नमस्कार मित्रांनो, मराठी रंगभूमी आणि चित्रपटसृष्टीतील दिग्गज अभिनेत्रीने नुकताच या जगाचा निरोप घेतलेला असून त्यांच्या अशा अचानक जाण्याने संपूर्ण मनोरंजन विश्वासह सर्वसामान्य माणसातही हळहळ व्यक्त केली जात आहे. पाहूयात कोण आहेत त्या दिग्गज अभिनेत्री. तत्पूर्वी आपण जर Tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीतील चरित्र भूमिकांमधून प्रेक्षकांच्या मनामध्ये जागा निर्माण करणाऱ्या सुप्रसिद्ध अभिनेत्री daya dongre यांचं वृद्धापकाळाने सोमवारी 3 नोव्हेंबर रोजी निधन झालेलं आहे. निधनाच्या वेळी त्या 85 वर्षाच्या होत्या. गेल्या 2 दिवसांपासून त्यांच्यावर हिंदुजा रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र उपचारादरम्यान त्यांनी अखेरचा श्वास घेतला. मराठी हिंदी चित्रपटातील चरित्र भूमिकांमधून daya dongre यांनी प्रेक्षकांमध्ये ओळख निर्माण केली होती. daya dongre यांनी NSD मधून प्रशिक्षण घेतले होते. त्यांनी तुझी माझी जोडी जमली रे, लेकुरे उदंड झाली सारख्या लोकप्रिय नाटकांमधून भूमिका केल्या. पडद्यावर त्यांनी साकारलेली खाष्ट सासूची ठसकेबाज भूमिका प्रेक्षकांच्या विशेष पसंतीस उतरली. daya dongre यांचा जन्म अमरावती येथे झालेला होता. daya dongre यांनी नांदा सौख्य भरे, स्वामी, आव्हान अशा नाटकात तर नवरी मिळे नवऱ्याला, खट्याळ सासू नाटाळ सून, नकाब, लालची, चार दिवस सासूचे, कुलदीपक, आश्रय, जुंबीस, चीन दौलत की जंग यासारख्या मराठी आणि हिंदी मालिका आणि चित्रपटातून काम केलेले आहे. अभिनेत्री daya dongre यांच्या जाण्याने मनोरंजन विश्वात मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या Tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध अभिनेत्री daya dongre यांना भावपूर्ण श्रद्धांजली.